झालं का? आंघोळ करून घे.
काय घरी तू काय काम आहे तुझं इथं?
शंभू कर जा, शंभू शंभू
अहो नानी, हो का हात किती लाल. मैत्रिणींनी हो का लसूण वल्ला पडल्यावर हात कसलं होतं ते, हो का कसलं हाताला
शंभू.
रोज तेवढं सोलायचं.
कसं झालंय. तुम्हाला वाटतंय की पैसा पैसा न आमकन तमकन, हो का, हो का कसलं झालंय बघ
तुझ्याकडे बघ.
बोटांना. लय अगं त्रास होतोय ग मैत्रिणींना. हो का वल्ला लसूण लय ताप देतोय. नानी 500 200 रुपये किलो घेतलाय, 5 किलो मागावलाय. बरं आहे की ग, प्युअर गावरा नाही.
मग काय बरं आहे की मग.
आज येतो म्हणलं घेऊन. कुठं येऊ का तू?
अरे नेडे बघ की.
आजीला आजीला
शाळेत जातो आमचा वैभव. एक दिवस जातो, एक दिवस राहतो. माझं बाळ शाळेत जायला लागलं.
खारी खाऊन आला आता.
आजीने येताना त्या दिवशी पाटी, दप्तर, पेन्सिल, अभ्यास अभ्यास
अभ्यास
छान जा.
करतो. ए पप्पी नाही घ्यायची विकत.
अभ्यास अभ्यास
आम्ही किती पैसे पप्पीला किती आम्ही आज तू का कधी माझ्या बाळाला शिंबूड किती चकाचक खाय शेजाऱ्याचं पोरग आमच्या.
अभ्यास. शिंबूड नसत. आता आंघोळ करायची नाही आता.
लय मोठं होणार आहे. नको नको हात लावू नको हात. आता ह्यांना सोबत म्हणले मम्मी बघते रोज.
बाय कर बाय.
हा दाखव मम्मी बघती आणि चालते. आणि पप्पा कसं बघतो
सगळे बघतात.
जा बरं तुमचं.
लय छान.
होय?
कशी राजी
आजी कशी हसती मग.
माग जर पाहिजे तर बघा 1000 रुपयाचा घेतलाय शेतकऱ्याकडून या. तर तुम्हाला कोणाला पाहिजे नसेल ना तर मी तुम्हाला दाखवणार, बघून द्या आज कसं येतं. बऱ्याच लसूण लसूण गावरा लसूण तर 200ने देतात इथं. तुम्हाला मी 250 रुपयाने देईन. मला 50 रुपये घेऊन तुम्हाला पोच करायला टाकायचं.
कुरिअर कुरिअरचे.
हा
हा.
गावाला वाट गावाला.
बरोबर 500 ग्रॅम इथं. आणि हे आहे डिंकाचे लाडू. तुम्ही म्हणत असाल ना का तू फक्त ऑनलाईनच विकते का, तर ऑनलाईन तर जातच, पण इथं पण आमच्या इथं पण आवडतं त्यामुळे नेतात. दादांना आधी घर पण दिलं तर साक्षी आवडलं का ग?
हो, खूप आवडले. मी परत मागितले आता जास्त.
आणि काय हां
अर्धा किलो नेते मी.
त्या दिवशी पण दादांनी आलं होतं नेलं आणि शेंगदाण्याचं कालचं
हो. शेंगदाण्याचे पण खूप छान लागले, चव पण छान असं देत लागते.
काय पिल्लू खाल्लं का लाडू? आमच्या इथं पण नेतात. आता ती पाण्याच्या जारवाल्यांना दोनदा दिलं तर आता अक्षयची आई 4 दिवस झालं मग ते अगं लाडू दे की पोराला, लाडू दे
हा.
आज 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 करायचं
की. परत ना इकडं लतानी ह्यांनी पण नेलं होतं.
हा.
हा आणि मसालाही पण लई जातो अगं तुमच्या आळीला तर लई नेते ती.
होय ना. हा.
हा असू द्या मैत्रिणींनो. बस की का जायचंय.
जायचे नाही जायचे. आज लय लवकर आले.
साक्षी आली होती, सुनबाई आहे आमची, इथलं वस्तीवर राहिलाय, पण पोरीला नाही जास्त दाखवत, पण आता दाखवलं तिच्या मर्जीने दाखवलंय.
जाऊ बाय.
इकडं आमचं सौद्याचं सामान काढायचं चाललंय भाजायला. ठीक आहे नानी, एक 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 काढतात त्या. तुम्ही सगळेजण म्हणता की आका अगं तू मटेरियल काय टाकती, दाखवत नाही दाखवत नाही. आता काय दाखवू होय साक्षी, रोजच आहे आपलं. तर सगळं मटेरियल चांगलं असतं मैत्रिणींना. बघू शकता हो का ही मिरी आहे, परत ना हो का ही बादल फूल
एक पण काय
नाही काहीच नाही. हो का लवंगा ह्या काय होतं फक्त वाळत्यात ग मैत्रिणींनो. हे असं आता माझं नाही लसूण सोललाय त्याच्यामुळे हो का हे असं झालंय हाताला.
चल बाबा, तुझं तू तुझं बस.
अगं लसूण सोलला की हाताचं वाटोळच होतंय. हो का मैत्रिणींनो कसं झालंय हो का,
लालसर ते हाताला हे होते.
लसणाने ना असं वाटोळच होतंय हाताचं. ह्या हाताने दाबते थांबा. ही ना लवंग आहे ना अशी वाळली का नाही, मोबाईलच लय येड्यावानी करतो, असं लांबचं दिसतं जवळचं दिसतच नाही. हो का ही वल्ली असते आणि परत ना वाळली का नाही की अशी दिसते बघा. मला ही दाबायचं म्हणलं ना हो का ही नकाला कसं झालंय, लसणाने झालंय.
ते घासायचं ना. ए भांडण नका करू, चला.
दालचिनी, बडीशेप, रामपत्री, सुंट, नानी दगड फुलं ती कुठे गेलं.
असू दे की आपला नादाला.
हां हो का हे दगड फुल हे घ्यायचं चाललंय आणि राहिलेलं तुम्हाला वत मग दाखवते मी. हे आमचं असं सामान काढायचं चाललंय बघा. अजून काय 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 राहिलंय ते आणि ती आयो एक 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 आणि ती खोबरं हे ती सगळं कुठं आहे बाकीचं म्हणता ना तुम्ही.
ती अगं ते खोबरं राहिलं का?
असू दे ती भाजलंय हळकुंड ही सगळं तळून टाकलंय बाकीचं सामान.
हा, हळकुंड तळले, तीळ भाजून ठेवले, खसखस ठेवली.
तेल खसखस सगळं भाजलंय मैत्रिणी. ती काय आता डबल डबल नाही काढत कारण का ती लय हो का असा राडा पडलाय माझा अजून. ही हळकुंड असते ती तुम्हाला हळकुंड ही दावलेत की मी सगळं बाकीचं. तिथं सामान आहे अजून आणि इथं बाकीचं सामान असतं. हो का ही खोबरं भाजून ठेवलंय, धनं भाजून ठेवलंय. तुम्ही म्हणता ना अजून धनं कुठं धन काय कुठं नाका. थांबा नानू ही गमेला उचलता का हळकुंडन ही दाखवू.
हा, खसखस आहे आपली, तीळ आहेत, धन आहेत, हळकुंड आहे त्याच्यात टाकलेली तळून.
हो का ही एवढंच तीळ असतं मैत्रिणींना. हो का ह्यात हळकुंड बी आहेत.
हा, तळून सगळं दावाच लागतंय ना.
हो का
आणि खोबरं
ही काल जेवढं उरकन तेवढं भाजलं,
आता तीळ ही राहिले बाकीच्या वस्तू.
तीळ राहिले आता.
आता बाकीचं दोनच लय भारी आहे अगं,
ती तीळ भाजले लय वास येतोय धन्याचा. हो का नवा माल हिरवं गार धन येत नुसतं दिसते कुठं गार.
लय छान वास येतोय. बरं आता ते सगळं तळून कशात टाकू?
आता ती एकत्र मिक्स आहे. आता ह्या गमेल्यात मिक्स करून टाकलं नाही तर पातेल्यात टाकलं तरी चालेल.
तिथं पातल्यात टाकू का एका?
ह्या पातेल्यात टाका मोठे.
ही नेऊ का पातेलं?
हा ह्याच्यातच मिक्स तळून टाकायचं. आता ही ना
ही आणून ती मिक्स ही करता येईल परत.
वता ह्यात. हां ह्यात वता ती.
ही का?
हां ही तुम्हाला काळं सामान का दिसतंय ते बऱ्याच ताई साहेब म्हणले अगं आका सामान का असं दिसतं, पण अहो ती भाजल्यावर आम्ही धावतो. ह्याला लय कुटाणा ते सगळा सराजम काढा आणि आता एवढा वेळ नसतो ग मैत्रिणींनो, काय करणार आहे सांगा, लय कुटाणा अहो. आता हे सगळं आहे ना, हो का, हे सगळं सामान आहे ना तळायचं आणि त्याच्यात मध्ये टाकायचं. तुम्हाला अजून टाकल्यावर धावते मी. घ्या नंबर माझा 9657480033. आता नानू मी लागते तुम्हाला नेऊ.
बर का, ही तसं टाकायचं
ऐका ऐका, ही कढईतच इथं भाजू, इथंच भाजा येईन.
इथं बाजू का?
किती लागतंय, कुठं चूल पेटवता मैत्रिणींनो, कुठं चूल पेटवायची उन्हा करायची.
काय नाही, दोन वस्तू बाहेर तळायचे तेवढ्या ही हे तर आणि ती
मी लागते तळू तुम्हाला द्या नुसतं. आव लय दुखतंय माझं,
राहू दे मी तळते.
त्याच्यामुळे चपात्या करते तिथे.
काय?
त्यांना म्हणलं माझं लय दुखतंय, लेक चपात्या करते आज. लय दिवसातनं सकाळचं लेकीकडं आले.
चपाती माझ्यावर खाली बसली निवांत.
मग ही काय मग हो का, हे असं सारा जम मला काढून तुम्हाला दाखवायचं म्हणलं की मग लेकीला माझ्या चपात्या लाटावं लागतं त्या.
देऊ का लाटून पटापटा?
काय?
लाटू का पटापटा? मग मला तळायचं इथं.
इकडं ए!
ते बाप
बावळटा! मी मेलं नाही.
पडून दे त्याला, लेकराला पडलं ग.
सांड सांड त्याला किती कसं वाटत.
मग येईन की भरायला तिथे.
मम्मी, ती पडलं म्हणून नाही रडलं, ही सगळं सांडले आता तू ठेवायची.
सांडलंय म्हणून रडलं ते.
मग काय इलायची भराय येत नाही वय, सांडून दे. लेकरूच आहे माझं, सांडून
सांडलं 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 वय बरं, सांडलं वय बरं.
त्याला ठेवून तसंच आता ठेवायला त्याला.
सांडून दे ग, सांडा मांडा असावा.
त्याला सांडलंय सगळं.
नाही तर.